Shahada सराफ लूट प्रकरण, 39 लाखांच्या मुद्देमालासह 11 सराईत आरोपी गजाआड. स्थानिक गुन्हे शाखा व शहादा पोलिसांची संयुक्त धडक कारवाई. दीपक गोसावी. नमस्कार. शहादा येथे 27 ऑक्टोबर 2025 रोजी सराफ व्यावसायिक रितेश जयप्रकाश पारेख यांच्यावर जीवघेणा हल्ला करून त्यांचे अपहरण आणि लूट करणाऱ्या सराईत टोळीचा नंदुरबार पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. स्थानिक गुन्हे शाखा आणि शहादा पोलीस ठाण्याच्या संयुक्त पथकाने तपासचक्र वेगाने फिरवत आतापर्यंत एकूण 11 आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून तब्बल 38,96,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी शहादा येथील सराफ व्यावसायिक रितेश पारेख हे म्हसावद ते बुडीगव्हाण रोडवरून जात असताना अज्ञात आरोपींनी त्यांची गाडी आडवी लावली. आरोपींनी पारेख यांना गाडीतून बळजबरीने खाली उतरवून गाडीची काच फोडून त्यांचे अपहरण केले. अग्निशस्त्रे आणि चाकूचा धाक दाखवून त्यांना मारहाण करण्यात आली. त्यानंतर त्यांच्याजवळील सोने चांदीचे दागिने आणि रोख रक्कम हिसकावून घेत त्यांना धुळेजवळील नवलनगर येथे सोडून आरोपींनी दुचाकीवरून पळ काढला होता. या प्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात विविध गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल होताच पोलिसांनी तत्काळ तपास सुरू केला. यापूर्वी 8 आरोपींना धुळे, अहमदनगर आणि जळगाव जिल्ह्यातून अटक करण्यात आली होती. मात्र तपासाची गती कायम ठेवत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना 22 नोव्हेंबर 2025 रोजी अत्यंत गोपनीय माहिती मिळाली. या माहितीच्या आधारावर नंदुरबारकडे येणाऱ्या स्विफ्ट कारमधून तिघा संशयित आरोपींना निजामपूर मार्गे ताब्यात घेण्यात आले. विजय रामकृष्ण गायकवाड, धुळे; सोहेल उर्फ सलमान खलील खान, धुळे; नाझीम उर्फ कबूतर मलक अब्दुल रहमान, धुळे. या तीन आरोपींकडून 16,65,000 रुपये किमतीचे 13 किलो 884 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने, 5 लाख रुपये किमतीचे चारचाकी वाहन स्विफ्ट आणि 25,000 रुपये किमतीचे गावठी बनावटीचे अग्निशस्त्र असा एकूण 21,90,280 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आतापर्यंत एकूण 11 आरोपींकडून जप्त केलेला मुद्देमाल 38,96,000 रुपये इतका आहे. नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी यावेळी सांगितले की, या गुन्ह्यातील काही फरार आरोपींचा शोध अजूनही सुरू असून त्यांनाही लवकरात लवकर बेड्या ठोकण्यात येतील. पोलिसांच्या या उत्कृष्ट कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी संपूर्ण तपास पथकाचं अभिनंदन केले आहे.